इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे. शक्य असेल तेवढा मोठा बटाटा घ्यायचा, म्हणजे भजे छान मोठे मोठे तयार होतात. आता हा बटाटा मी धुवून घेतला आणि त्यानंतर त्याचं साल काढून घेतलंय. आता बटाटा आपल्याला अगदी बारीक अशा पातळ स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे किंवा मग किसून घ्यायचा. तर इथे मी आपली जी वेपर्स बनवण्याची किसणी असते त्याच्यानेच हा बटाटा किसून घेते, म्हणजे छान पातळ असे स्लाइस त्याचे तयार होतील. हे पहा, इथे बटाटा किसून झालाय. तुम्ही हवं तर सुरीने अगदी पातळ असा चिरूनही घेऊ शकतात. त्यावरती थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर बटाटे बुडतील इतपत पाणी टाकायचं आणि आता आपल्याला हे 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण भजींसाठीचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथे एका बाउलमध्ये 5 ते 6 चमचे मी बेसन पीठ घेतलं आहे. आपल्याला किती भजी बनवायचे त्या अंदाजाने इथे पिठाचा वापर करायचा आहे. तर मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला होता, ज्याने साधारण 15 ते 20 भजे तयार झाले. तर त्यासाठी मी इथे 5 मोठे चमचे बेसन पीठ आणि 1 चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर त्यात अर्धा छोटा चमचा ओवा टाकल्या, अगदी थोडासा हिंग, पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे चांगलं भिजून घ्यायचं, छान फेटून घ्यायचं. तर हे पहा, तुम्ही हे विस्करच्या साहाय्याने म्हणा किंवा मग डायरेक्ट हाताने असं छान फेटून घेऊ शकतात. अजिबात याच्यात गुठळ्या राहायला नको आणि शक्य असेल तेवढं जास्त वेळ फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ छान हलकं फुलकं तयार होतं. आता पीठ आपलं इथे तयार झालंय आणि 5 मिनिटात हे बटाटे सुद्धा पहा मिठाच्या पाण्यात ठेवल्यामुळे थोडेसे असे कडक झालेत, ज्यामुळे आपल्याला भजीसुद्धा छान कुरकुरीत असे बनवता येतील. आता आपण भजींच्या पिठामध्ये सोडा टाकणार नाहीये, तर त्याऐवजी आपण इथे घालणार आहोत 1 चमचा गरम तेल. भजी तळण्यासाठी आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं असतं त्यातलंच अगदी कडकडीत असं तेल या पिठामध्ये टाकायचं. 1 छोटा चमचा तेल मी इथे टाकून घेतलं. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. आता भजे तळायला घेऊ. आता भजे बनवण्यासाठी आपण जे बटाट्याचे काप बनवून घेतले होते त्यातले 4-5 काप ह्या पिठामध्ये टाकले. एका वेळी आपल्याला जेवढे भजे तळायचे तेवढे काप ह्या पिठात टाकायचे. एक एक काप आपल्याला पिठात चांगला व्यवस्थित घोळून घ्यायचा आहे. 2-3 वेळा आलटून पालटून तो पिठामध्ये घोळून घेतला आणि त्यानंतर अगदी कडकडीत तेलामध्ये सोडायचा. भजे जेव्हा आपण तेलात सोडतो गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि त्यानंतर भजे तेलात सोडून झाले की मग गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळे जे भजे आहेत ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तर साधारण 10-20 सेकंदानंतर हे बटाट्याचे भजे आपोआपच छान टम्म फुगून तेलावरती तरंगायला लागतात. त्यानंतर हेच आलटून पालटून आपल्याला छान कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. थोडेसे लालसर रंगावर येतील इथपर्यंत मी हे भजे इथे तळून घेतले.
तर अशा पद्धतीने मी हे बटाट्याचे भजे इथे तळून घेतलेत. तुम्हाला हवं तर लाल तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकतात आणि अशा पद्धतीने आपले हे बटाटा भजी इथे तयार झालेत. पनीर पकोडे म्हणजेच पनीरची भजी बनवण्यासाठी इथे मी थोडं पनीर घेतलंय. आता सध्या मी थोडी कमी भजी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे साधारण 50 ग्रॅम एवढं पनीर घेतलंय. आता हे पनीर आपल्याला चौकोनी तुकड्यात कट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे पनीर मी इथे कट करून घेतलंय. आता याच्यात पाव चमचा मी लाल तिखट टाकून घेते आणि सोबतच थोडीशी हळद टाकून घेते. लाल तिखट आणि हळद टाकल्यानंतर मी चवीपुरता याच्यात मीठ टाकून घेतलंय. अगदी थोडंसं मीठ टाकायचंय आणि त्यानंतर हे पनीर आपल्याला अगदी हलक्या हाताने ह्या मसाल्यात मिक्स करून घ्यायचंय. तर पनीर अगदी नाजूक असतं, तुम्ही जर हे थोडं फास्ट किंवा पटापट मिक्स करायला गेलात तर ह्याचे अजून तुकडे पडू शकतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे पनीर मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने इथे हा सगळा मसाला मी या पनीरला लावून घेतलाय. आता बघू आपण बॅटर. तर बॅटर बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. ह्याच्यासोबतच तुम्ही 2 चमचे तांदळाचं पीठ पण वापरू शकता. पाव चमचा मी इथे ओवा टाकून घेतलाय, पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतली आहे आणि साधारण अर्धा चमचा एवढं मी इथे लाल तिखट टाकून घेतलंय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं जिरं आणि मीठ टाकून घेतलंय. आता अगदी किंचित असा हिंग मी इथे टाकून घेतलाय आणि अगदी चिमटीभर तुम्हाला दिसतंय तेवढं चिमूटभर फक्त याच्यात मी खाता सोडा म्हणजेच खाण्याचा जो सोडा असतो तो टाकून घेतलाय. आता याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचंय आणि याचं स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचंय. तुम्हाला आवडत असेल तर याच्यात तुम्ही चाट मसाला पण टाकू शकतात. मी इथे बॅटर बनवून घेते तोपर्यंत जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे माझे जे नवीन व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे बघू शकताय ह्याप्रमाणे मी इथे बॅटर तयार करून घेते. अगदी स्मूथ असं बॅटर तयार करायचं आणि यात गुठळ्या राहणे असं हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार झालंय. त्यानंतर पनीरचा एक तुकडा घेतलाय आणि मी ह्या बॅटरमध्ये ह्या पद्धतीने बुडवून घेतलाय. आता ही भजी करताना आपल्याला चमच्याचा वापर करायचा आहे किंवा मग तुम्हाला जर सवय असेल तर तुम्ही हाताने पण ही भजी टाकू शकता. आता अशा पद्धतीने मी चमच्याने ही भजी तेलात सोडून घेतली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. तेल पूर्ण गरम झाल्यावरच भजी आपल्याला तेलात सोडायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती ह्या भज्या छान तळून घ्यायच्या आहेत.
आणि ह्याच पद्धतीने मी बाकी उरलेले पण पनीरच्या भज्या इथे तळून घेणार आहे. तर मग आपले पनीर पकोडे म्हणजेच पनीर भजी इथे तयार झाली आहे. तर मग पावसाळ्यात तुम्हीही पनीर भजी बनवत असाल तर मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि जर तुम्ही याआधी ही भजी बनवली नसेल तर अशा पद्धतीने ही भजी बनवून बघा, खूप छान लागते. इथे मी 5 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि अगदी पातळ असे याचे आपल्याला स्लाइस चिरून घ्यायचे आहेत. कांदे जर खूप मोठे असतील तर तुम्ही हे उभे सुद्धा चिरू शकतात. इथे मी मध्यम आकाराचे कांदे घेते म्हणून असे आडवे चिरून घेते. तर हे पहा, इथे मी हे सगळे कांदे आता चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला थोडेसे हाताने असे मोकळे करून घ्यायचे. आता इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला भजींसाठी मीठ लागणार आहे तेवढं सगळं मीठ मी इथे कांद्यांमध्ये टाकून घेतलं आहे. आणि हे मीठ आता ह्या कांद्यांना चांगलं चोळून घ्यायचं आहे. हे मीठ जसं आपण ह्या कांद्यांना चोळत जातो तर तसं कांदा मॉइश्चर रिलीज करायला लागतो, पाणी या कांद्याला सुटायला लागतं. तर तेवढ्याच पाण्यात आपल्याला हे जे भजींचं पीठ आहे हे भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला इथे एक्स्ट्रा पाणी वापरण्याची अजिबात गरज पडत नाही. तर आता 2-3 मिनटं फक्त मी हे जे कांदा आहे हा छान चोळून घेतला आहे. म्हणजे हे जे मीठ कांद्याला लागलं त्यामुळे कांद्यातून छान पाणी आता बाहेर आलेलं आहे. कांद्यामध्ये इथे मी अर्धा चमचा ओवा टाकून घेतला आहे आणि त्यासोबतच अर्धा ते पाऊण चमचा मी बॅडगी लाल तिखट टाकून घेतलं आहे. बॅडगी लाल तिखटऐवजी तुम्ही घरचंही तिखट वापरू शकतात, पण बॅडगी तिखटामुळे भजींना रंग खूप छान येतो. आता हे तिखट आणि ओवासुद्धा आपल्याला या कांद्यांमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेते. हे एकजीव करत असतानाच कांदा चांगला चोळत जायचा, म्हणजे त्याचे जे सगळे पदर आहेत ते व्यवस्थित वेगवेगळे होत जातात. तर हे पहा, इथे हे सगळं आता मिश्रण तयार झालंय. याच्यात आता आपल्याला बेसन पीठ टाकायचंय. तर मी इथे एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय, जी आपली घरातली वाटी असते त्यातल्या मोठ्या वाटीचा जो आकार असतो तेवढं मी बेसन पीठ घेतलंय. आता हे बेसन पीठ आपल्याला थोडं थोडं करत ह्या कांद्यामध्ये टाकून घ्यायचंय, एकदम टाकायचं नाही, जशी आवश्यकता वाटेल तसं टाकत जायचं, कारण आपण कांदे किती मोठे किंवा छोटे घेतले त्याच्यावरती बेसन पिठाचं प्रमाण अवलंबून असेल. तर आता मी थोडं थोडं करत हे बेसन पीठ ह्या कांद्यामध्ये टाकत जाते आणि हे पहा अशा प्रकारे एकजीव करत जायचं. कांद्याला जे पाणी सुटलंय त्यातच हे बेसन पीठ व्यवस्थित भिजलं जातं, आपल्याला वरून पाणी वापरण्याची गरज पडत नाही. तर आता हे पहा, हे मी बेसन पीठ इथे टाकून घेतलेलं आहे. आता जेवढं बेसन पीठ शिल्लक होतं ते सगळं मी इथे या कांद्यामध्ये टाकून घेतलंय. हे एक अशी मध्यम आकाराची किंवा थोडीशी मोठी जी आपली घरातली वाटी असते तिचा मी इथे वापर केलेला आहे. आणि एक वाटी बेसन पीठ इथे 5 जे कांदे होते त्याच्यासाठी मला अगदी व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे.
तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे आपल्याला असं ठेवायचं आहे. अगदी आपण नेहमीच्या भजींसाठी बॅटर बनवतो तसं बॅटर आपल्याला बनवायचं नाही आहे, असं थोडंसं कोरडं असं हे मिश्रण ठेवायचं आहे. तर आता आपलं हे जे मिश्रण आहे हे तयार झालं आहे. तर भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपण बॅटरमध्ये सोडा टाकलेला नाही आहे, त्यामुळे इथे मी 1 चमचा हे गरम तेल टाकून घेते, ज्यामुळे भजी कुरकुरीत होईल. सोडासुद्धा तुम्ही टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल किंवा तुम्ही खात असाल तर. आता भजी बनवण्यासाठी जवळच एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन ठेवायचं, पाणी बोटांना लावायचं आणि इथे आपण हे जे कांदा आहे याचं बॅटर घ्यायचं. हे बॅटर बोटांवरती असं पसरून घ्यायचं आणि पसरून आपल्याला ही भजी सोडायची आहे. गोल भजी सोडायची नाही, नाहीतर मग जे कांदा भजीचा जो आकार असतो तो येत नाही आणि टेक्स्चरसुद्धा सुंदर असं दिसत नाही. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी तेलात हे भजे सोडून घेतलेत. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे छान तळून घ्यायचे. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं, त्यामध्ये आपण भजे सोडली की नंतर गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम करायची. आणि आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे जे भजे आहेत हे साधारण 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचे आहेत. म्हणजे एक बॅच तळायला साधारण 2 ते 2.5 मिनटं लागतात आणि अगदी छान खरपूस असे हे भजे तळले जातील तोपर्यंत तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे भजे आहेत हे छान आता तळून झालेले आहेत. याचा रंग सुद्धा किती सुंदर लालसर असा आलाय, कारण आपण बॅडगी तिखट याच्यात वापरलंय. आता हे भजे मी बाजूला काढून घेते. भजी काढण्यासाठी अशा जाळीचा एक वापर करायचा, ज्यामुळे भजी छान कुरकुरीतच राहते. जर भजी आपण ताटात किंवा एखाद्या पेपरवरती काढली तर ती थोड्या वेळाने मऊ पडायला लागते. जाळीत काढा म्हणजे बऱ्याच वेळपर्यंत भजी कुरकुरीत राहील. तर मग ही होती आपली आजची कांदा भजीची रेसिपी. छान पावसाळा सुरू झाला आहे तर एकदा तरी ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा.